एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत यंदा मार्गशीर्ष महिना असणार आहे. जसा श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिनाही अतिशय पवित्र आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता महालक्ष्मीची, भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा करण्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये दानधर्म करण्यालाही विशेष महत्त्व आहे. त्यातल्या त्यात मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला विशेष महत्त्व असतं. भले तुम्ही मार्गशीर्षचे गुरुवारचा उपवास करत असाल किंवा नसाल, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही नियमांचं पालन करावं लागतं. मग तुम्ही उपवास करो न करो, तुम्ही व्रत करो न करो, काही नियम महिलांना पाळावे लागतात, तर ते कोणते त्याबद्दलच आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सत्तावीस नोव्हेंबरला पहिला गुरुवार आहे आणि अठरा डिसेंबरला शेवटचा गुरुवार आहे. यंदा चार गुरुवार आलेले आहेत आणि अठरा डिसेंबर रोजीच आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही व्रत करो न करो, पण आपल्या घरामध्ये महिनाभर तरी पूर्ण मांसाहार वर्ज्य असायला हवं. मार्गशीर्ष महिना लागल्यानंतर पहिल्या पाच सहा दिवसामध्ये मल्हारी षडरात्र सुरू होत आहे, त्यामुळे मांसाहार तर आपण करतच नाही. त्यानंतर आपल्याला दत्त जयंती विशेष गुरुचरित्र पारायणाची सेवा सुरू करायची आहे. त्यामुळे शक्यतो मार्गशीर्षचा पूर्ण महिना आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. मल्हारी षडरात्र, गुरुचरित्र पारायण या सेवा आपल्या पहिल्या पंधरा दिवसामध्ये होणार आहेत आणि त्याच्यानंतरचे जे पंधरा दिवस आहेत तर ते पण पाळायला आपल्याला हरकत नाही आहे. काही जण काय करतात, गुरुवारचं व्रत करतात आणि बुधवार शुक्रवार अशा दिवशी मांसाहार करतात. हेही खूप चुकीचं आहे. कृपया करून एक महिनाभर तुम्ही मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत मांसाहार हे कडकडीत वर्ज्य करा. काही महिला काय म्हणतात की आमच्या घरामध्ये बाकीचे खातात, मी खात नाही, मी सेवा करू शकत नाही का? तुम्ही घरातल्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करा, पण जर नाहीच त्यांनी ऐकलं तर तुमचाही काही नाईलाज नाही. त्याचप्रमाणे काही जणांचा तर उद्योगधंदाच तो असतो, म्हणजे तुमची मेस असेल आणि तुम्हाला टिफिन बनवून द्यावे लागत असतील आणि त्याच्यावरतीच तुमची रोजीरोटी असेल तर त्यावेळी तर तुम्हाला बनवा बनवावंच लागतं, कारण इतर लोकांना तुम्ही ते समजावू शकत नाही आणि तुमचा पोटापाण्याचा प्रश्न असतो, त्यामुळे तुम्ही ते करू शकता. फक्त तुम्ही नाही खा, तुम्ही मांसाहार करत नाही हे सर्वात महत्त्वाचं असतं. आता मार्गशीर्ष गुरुवार म्हटलं की आपण गुरुवारचं व्रत करत असतो, संकल्पयुक्त आपल्या काही सेवा चालू असतात. अशा वेळी परान्न खाऊ नये. तुम्ही माहेरचं, आईवडिलांचं खाऊ शकता, पण इतर कोणाच्या घरी खाऊ नये, कारण परान्नातून आपल्याला खूप दोष लागत असतात. आणि माहेरी गु परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की माहेरचं खाल्लं तरीही चालतं, हा एक नियम आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा पण आपण आपल्या घरामध्ये असं व्रतवैकल्य करतो, पवित्र महिना चालू असतं, संकल्पित सेवा चालू असतात ना, तेव्हा आपल्या घरातील वातावरण सकारात्मक कशा प्रकारे राहील या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची असते. प्रत्येक महिला ही आपल्या संसारासाठी, आपल्या पतीसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या घरातील सदस्यांसाठी सेवा करत असते, व्रतवैकल्य करत असते. मग अशा वेळी आपल्या घरातील वातावरण सकारात्मक राहिलं पाहिजे. कोण काय बोलतंय, कोण आपल्याविषयी कसं वाईट वागतंय या गोष्टींकडे तुम्ही लक्ष देऊ नका.
देवाकडे प्रत्येकाचा लेखाचोखा असतो. योग्य वेळ आली की त्याला त्याचं जे कर्म आहे त्या कर्मानुसार त्याला त्याचे भोग मिळतच असतात. त्यामुळे कितीही कोणी आपल्याला काही बोललं तरी आपण त्या गोष्टी इग्नोर करायच्या आहेत. आपण फक्त सेवा करायच्या आहेत आणि आपली कर्म चांगली ठेवायची आहेत. त्यांना प्रत्युत्तर देत बसण्यापेक्षा आपण सेवेत लक्ष द्या, आपलं कर्म चांगलं करत राहा. त्यांना कसं उत्तर मिळणार, त्यांच्या त्यांच्या वाईट कर्माचं फळ त्यांना देव देणारच आहे. त्यामुळे त्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करायचं आहे.
सर्वात महत्त्वाचा नियम असा आहे की गुरुवारच्या दिवशी आपण केस धुवत नाही. त्याच्या मागेही एक कथा आहे. गुरुवारच्या दिवशी कधीही केस धुवू नये. घराची डीप क्लिनिंग, जसं की जळमटं वगैरे आपण जे काढत असतो, लादी पुसणं असेल, या गोष्टी गुरुवारच्या दिवशी करायच्या नाही आहेत. एक दिवस फरशीला आराम द्यायचा, त्यामुळे आपल्यालाही आराम मिळतो. तुम्ही गुरुवारच्या दिवशी फक्त घरं झाडून घेऊ शकता, आवरावरी करू शकता, पण जास्त डीप क्लिनिंग आपल्याला या दिवशी करायची नसते. समजा तुम्हाला एखादी गोष्ट खूप अर्जंटमध्ये तुम्हाला गुरुवारी केस धुवावेच लागले, मासिक पाळी असेल, इतर गोष्टी असतील, शक्यतो तुम्हाला जर केस धुवायचेच असतील तर तुम्ही बुधवारी केस धुवून घ्या. गुरुवारी आपल्याला चुकूनही केस धुवायचे नसतात. पण काही जण काय करतात की आम्ही गुरुवारचे केस धुतो, आम्हाला त्याचा काही प्रॉब्लेम होत नाही. तुमची इच्छा, पण शक्यतो गुरुवारी केस धुवू नयेत. बुधवारी तुमच्याकडून ब्रह्मचाराचं पालन नाही झालं तर बुधवारी तुम्ही संध्याकाळी केस वगैरे धुवून घेऊ शकता किंवा बुधवारीच तुम्ही केस धुवून मग गुरुवारच्या सेवा करू शकता.
तुम्ही बुधवारी सगळी फरशी वगैरे पुसून घ्या. गुरुवारी तुम्ही काय करा, आता तुम्ही म्हणाल की पूजा मांडायची आणि फरशी पुसायचं नाही असं कसं, तर ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहात तेवढी जागा फक्त तुम्ही पुसून घ्या. घरामध्ये गोमूत्र शिंपडा, कारण जेवढी आपल्या घराची स्वच्छता असते तेवढी माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते. ज्या घरामध्ये बायकांचा, महिलांचा, आईचा, बहिणीचा, त्याचप्रमाणे बायकोचा अपमान होत असेल ना, त्या घरात माता लक्ष्मी कधीच आकर्षित होत नाही. तुम्ही कितीही सुशोभीकरण करा, कितीही पूजा, व्रतवैकल्य, सेवा करा, कितीही वेळ तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा, पण जर तुम्ही तुमच्या घरातील महिलांचा आदरच करत नसेल तर त्या घरात माता लक्ष्मी कधीही येत नाही. घरामध्ये गोमूत्र शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण राहतं, नकारात्मक शक्ती दूर होत असतात. त्यामुळे आवर्जून गुरुवारच्या दिवशी घरामध्ये गोमूत्र नक्की शिंपडा. प्लस आता हे जे काही नियम सांगितलेत यातल्या बरेचसे नियम बऱ्याचशा महिला नाही पाळत, कारण त्यांच्या घरामध्ये एक वेगळी पद्धत असते, त्यांच्या सासूबाई ते नियम पाळत असतात तर त्यांनाही ते नियम पाळावेच लागतात. आणि मग काय होतं, आपण जर त्यांना वेगळं काही सांगायला गेलो तर ते त्यांना पटत नाही. त्याच्यामुळे घरामध्ये गुरुवारच्या दिवशी वादविवाद करण्यापेक्षा तुमच्या घरामध्ये चालत आलेल्या ज्या काही परंपरा रूढी आहेत त्या तुम्ही फॉलो करू शकता. पण पर्सनली मी तरी सांगेल की तुम्ही या नियमांप्रमाणेच आपली गुरुवारची पूजा करायची आहे. तुम्ही गुरुवारचं हे जे व्रत आहे त्या व्रताचा उपवास करा नका करू, पण तुम्ही पूजा मांडणी करू शकता, तुम्ही सेवा करू शकता आणि मांसाहार आपल्या घरात होणार नाही याची काळजी घ्या.
नव्वद टक्के महिला आहेत की ज्यांना या व्रताचा खूप दिव्य असा अनुभव आलेला आहे. पिढी न पिढी आपल्या घरामध्ये ही सेवा चालत आलेली आहे, त्यामुळे आपण ही सेवा कंटिन्यू करू शकतो आणि ही सेवा सर्वांनी केली तर अतिशय उत्तम आहे. आता सेवेमध्ये जर पाहायला गेलं तर तुम्ही माता महालक्ष्मीचं कुंकुमार्चन ही सेवा करू शकता. महालक्ष्मी अष्टकम ही अतिशय प्रभावी सेवा तुम्ही करू शकता. समजा तुम्हाला गुरुवारच्या दिवशी मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर त्या दिवशी तुम्ही सेवा वगैरे काहीही करू नका. पूजा मांडणी तुम्ही कोणाकडून तरी करून घेऊ शकता. तुम्ही फक्त श्रवण करू शकता यूट्यूबवरती, कारण चौ चार दिवस तर आपल्याला मासिक पाळीचे पाळावेच लागतात. भले तुम्ही चौथ्या दिवशी सकाळी अंघोळ करा, संध्याकाळी अंघोळ करा, पण तेवढ्या तासांनी किंवा तेवढ्या अंघोळीने आपला दिवस बदलत नाही. त्यामुळे पहिले चार दिवस तर आपल्याला पाळावेच लागतात. आणि पाचवा दिवस जर गुरुवारी आलेला असेल तर आपण चौथ्या दिवशी केस धुतो, त्यामुळे पाचव्या दिवशी म्हणजे गुरुवारी तुम्हाला केस धुण्याची सुद्धा वेळ येणार नाही. तर अशा प्रकारे येणाऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी तुम्ही हे नियम पाळा आणि या मार्गशीर्ष गुरुवारचं संपूर्ण पुण्यफळ प्राप्त करून घ्या. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Shri Swami Samarth, bless you all.